आपण सत्य विसरतो की भगवंत सत्य आहे. क्रोधामध्ये भ्रम निर्माण होतो, भ्रमामध्ये बुद्धी व्याग्र होते आणि बुद्धी व्याग्र झाली तर तर्क नष्ट होतात आणि तर्क नष्ट झाले की त्या व्यक्तीचं पतन व्हायला सुरुवात होते, असं श्रीमद भागवतामध्ये भगवंत सांगतायत. आपण सत्य विसरतो की भगवंत सत्य आहे. क्रोधामध्ये भ्रम निर्माण होतो, भ्रमामध्ये बुद्धी व्याग्र होते आणि बुद्धी व्याग्र झाली तर तर्क नष्ट होतात आणि तर्क नष्ट झाले की त्या व्यक्तीचं पतन व्हायला सुरुवात होते, असं श्रीमद भागवतामध्ये भगवंत सांगतायत. आपण सत्य विसरतो की भगवंत सत्य आहे. क्रोधामध्ये भ्रम निर्माण होतो, भ्रमामध्ये बुद्धी व्याग्र होते आणि बुद्धी व्याग्र झाली तर तर्क नष्ट होतात आणि तर्क नष्ट झाले की त्या व्यक्तीचं पतन व्हायला सुरुवात होते, असं श्रीमद भागवतामध्ये भगवंत सांगतायत. आपण सत्य विसरतो की भगवंत सत्य आहे. क्रोधामध्ये भ्रम निर्माण होतो, भ्रमामध्ये बुद्धी व्याग्र होते आणि बुद्धी व्याग्र झाली तर तर्क नष्ट होतात आणि तर्क नष्ट झाले की त्या व्यक्तीचं पतन व्हायला सुरुवात होते, असं श्रीमद भागवतामध्ये भगवंत सांगतायत. आपण सत्य विसरतो की भगवंत सत्य आहे. क्रोधामध्ये भ्रम निर्माण होतो, भ्रमामध्ये बुद्धी व्याग्र होते आणि बुद्धी व्याग्र झाली तर तर्क नष्ट होतात आणि तर्क नष्ट झाले की त्या व्यक्तीचं पतन व्हायला सुरुवात होते, असं श्रीमद भागवतामध्ये भगवंत सांगतायत. आपण सत्य विसरतो की भगवंत सत्य आहे. क्रोधामध्ये भ्रम निर्माण होतो, भ्रमामध्ये बुद्धी व्याग्र होते आणि